भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांना मोठा दिलासा मिळालाय. गणपत गायकवाड यांना केंद्रीय निवडणूक आयोगाने विधान परिषदेच्या निवडणुकीत मतदान करण्याची परवानगी दिली आहे. विशाळगडावरील अतिक्रमणाविरुद्ध मुख्यमंत्र्यांचा बुलडोझर चालणार का? गडप्रेमी संजय पवार यांनी पत्रकार परिषदेत केलाय सवाल. तर महाशिवरात्रीपूर्वी गड अतिक्रमण मुक्त करू म्हणणाऱ्या जिल्हा प्रशासनाची मोहीम थंड का झाली, अशी विचारणाही केली. पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी येथे जिवंत घोरपड विक्रीसाठी घेऊन आलेले तिघे पन्हाळा वन अधिकारी पथकाच्या ताब्यात. वन अधिकाऱ्यांकडून पथकासह बहिरेवाडी येथे छापा टाकत जिवंत घोरपड जप्त. वडगाव येथे 30 वर्षीय तरुणाचा दगडाने डोके ठेचून खून करण्यात आल्याची घटना. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली तर दगडाने डोके ठेचलेला मृतदेह रस्त्याच्या कडेला पडलेल्या कचऱ्यात फेकल्याचे निदर्शनास. शुक्रवारी विधान परिषदेच्या 11 जागांसाठी विधिमंडळात मतदान प्रक्रिया पार पडतीये. निवडणुकीत आपला विजय व्हावा यासाठी सर्वच राजकीय पक्षांकडून मतदानाची जुळवाजुळव. तर 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात असल्यामुळे कोणत्या उमेदवाराचा पराभव होणार याकडे लक्ष. 20 किलोमीटरच्या परिसरात विमानतळ प्राधिकरणाच्या ना हरकत दाखवल्याशिवाय कोणतेही बांधकाम करता येणार नाही, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या सूचना. तर विमानतळ परिसरात उघड्यावर कचरा टाकल्यास दंडात्मक कारवाईचा इशाराही देण्यात आला आहे. इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंट of इंडियाने मे 2024मध्ये घेतलेल्या CA परीक्षेत कोल्हापूर विभागातून सौरभ कुंडलिक पाटील प्रथम, अदिती विनायक पिसे द्वितीय तर ओंकार अनिल चव्हाण यांनी तिसरा क्रमांक पटकावला आहे. उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंडमध्ये पाऊस, पूर आणि वीज कोसळून झालेल्या दुर्घटनांमध्ये 24 तासात 56 जणांचा मृत्यू. बिहारमध्ये 21 आणि झारखंडमध्ये वीज कोसळून 3 जणांचा तर उत्तर प्रदेश पूर पावसाशी संबंधित घटनांमध्ये 32 जणांना आपला जीव गमवावा लागलाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील गिरगावमधील रमेश पाटील या ट्रॅक्टर चालक शेतकऱ्याच्या मुलाने चार्टर्ड अकाउंट परीक्षेला गवसणी घालत यश संपादन केलंय. रोहित पाटील असं त्याचं नाव असून रोहितच्या यशानं आईबापाच्या डोळ्यात आनंदाश्रू. सहकार तत्वावरील आदर्श साखर कारखाना म्हणून ओळखला जाणारा कागल येथील श्री छत्रपती शाहू कारखान्यास देशपातळीवरील अतिउत्कृष्ट साखर कारखाना पुरस्कार जाहीर. तर कारखान्याने 7 वेळा देशात सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळवून राज्य पातळीवर 6 वेळा कामगिरी बजावली आहे.